बद.
Mike mike.
मी पॉइंटर काढतो, तुम्ही काढताय का? काढत असाल तर मी जातो, मला देऊन टाका.
संजू दादा, संजू दादा, दोन्ही लावा, दोन्ही लावा.
मला दिसलं नाही.
हो ताई, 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 असं आहे इकडून मीडिया दादाच ते. असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, काही अडचण नाही ताई. Okay okay sir, okay sir. लय पुढे चला.
मला चिरडू नका बस.
नाही, तुम्हाला पुढे घेणार आहे मी, प्रश्न विचारायचा नाही.
खाली या, खाली यावं लागेल, खाली.
पोलिसांनी जे पत्र काढलं ते आहे का? पोलिसांनी जे पत्र काढलं ते बातमी आहे का?
कोण रतार?
आवाज घुमतोय, आवाज घुमतोय म्हणा त्याला. बास कमी करा म्हणा. याच्यात सांगा.
एक मिनिट हा सर.
सरपंच, सरपंच, आवाज घुमतोय आवाज.
एक मिनिट, एक मिनिट, ह्याला लावतो मी. एक हातात धरा, हातात धरा नुसता. ह्याला लावतो दुसऱ्याला. आले उभी उभी फ्रेम करायची. एक मिनिट लाव, लगेच लाव, लगेच लावतो.
हाईट घ्या ना त्याला. त्याला हाईट घ्या ना.
हा, घेतो घेतो, एकच मिनिट.
हाईट घ्या थोडी. हा घ्या, हा धरा आता.
केलं, फिक्स केलं दादा साहेब. ओके ओके, झाली झाली झाली, ओके रे. लाईव्ह आहे ना?
बरोबर आहे ना? ऑफिशियल आहे.
हा हा, एकच मिनिट.
सगळ्या पत्रकार बांधवांना जय शिवराय.
सगळ्या बांधवांना जय शिवराय. छत्रपती शिवराय वंदन करून गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज महाराष्ट्रासह देशवासियांना गणपती बाप्पाच्या आणि गणेशोत्सवाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला आपल्या न्यायासाठी मुंबईला सगळ्याला शांततेत जायचं. आपण इथून लगेच आता प्रेस संपली, आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे, थांबायचं नाही. शेवटी आपल्यासाठी आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा आहे. त्यामुळं आपण आझाद मैदानावरती आमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात आहे, लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण हे 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर सुरू होणार. आपण सगळ्यांनी समाजाची मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही. आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला जाईल, आपल्याला खुनशी वागणूक दिली जाईल. शांत डोक्याने राहायचं. आता आरपारची शेवटची लढाई खेळायची, त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो. जो कोण संयमानं राहील, ज्याच्यामध्ये डाव टाकायचा दम आहे, ज्याच्यात संयम पण आहे, ज्याच्यात आक्रमकता पण आहे, ज्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचार पण आहे, तो माणूस 100% यशस्वी होतो. म्हणून सगळ्या डावांचा उपयोग करा, काही गडबड करू नका. जितके दिवस लागतील तितके पण संयम ढळून द्यायचा नाही.
Jarange Patil official, Jarange Patil official.
अशी लढाई मराठ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा. दिसत नसलं, आवाज येत नसला तर शांत चित्ताने ऐका. अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसल. इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा. देवदेवतांच्या नावाखाली आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाते, विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो. आम्ही हिंदू असून आमच्या सणावारात आम्हाला लोक रोखलं जातं. गणेश उत्सव सण आमचा, पिढ्यांना पार आम्ही गणपती बाप्पाची, महादेवाची, सगळ्या देवांच्या पूजा करतो. आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही, धर्माचं देणं घेणं नाही, फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो, ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना, लोकांना अडवलं जातं. आमचा गणेश उत्सव आम्ही पिढ्यांना पार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूची अडवणूक का, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना इथं बसवलं का, हाही आमचा आता प्रश्न आहे. राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची, सरकारलाच सणावाराच्या दिवशी आमचे हिंदूंचे सण आणि आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेबांनी, शहा साहेब तुमच्या सरकारमधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही हिंदूला त्रास का दिला जातो, याच्यासाठी तुम्ही बसवलं का? तुमच्या